नमस्कार. कोणीही घरात नसताना पूर्णाजीला कॉफी पाजून त्यातून गुंगीचं औषध देऊन तिला बेशुद्ध केलेलं असतं आणि तिला तिच्या बेडरूममध्ये मैनावती आणि सदाशिवने नेऊन झोपवलेलं असतं. तेव्हा मात्र सगळेजण घरात आलेले असतात. त्यावेळेला अस्मिता बोलते, पूर्णाजी कुठे आहे? मला तिच्याशी बोलायचं आहे. आता माझ्या सासूला राग येईल हा. कधीपासून वाट बघते ती, तिला फोनवरती बोलायचं आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी तर इथेच असतील ना, कुठे जाणार आहेत? तेव्हा अर्जुन बोलतो, पण पूर्णाजी तर दिसतच नाही. तेवढ्यात सदाशिव आणि मैनावती पूर्णाजीच्या बेडरूममधले सर्व दागिने जमा करतात आणि तिथून ते पळत असतात. तेवढ्यात सायलीचं लक्ष दरवाजाकडे जातं आणि तेव्हा मात्र सायलीला खूपच भयंकर प्रकार दिसतो. मैनावती आणि सदाशिवने स्वतःची तोंडं झाकलेली असतात आणि सर्व दागिने घेऊन ते पळणार. तेवढ्यात सायली मोठ्याने ओरडते, कोण आहे तिकडे, कोण आहे, पकडा त्यांना, चोर आहेत, चोर आहेत. आणि खरोखर लगेच सायली, अर्जुन सगळेजण जाऊन त्यांना पकडतात. सगळे दागिने खाली पडलेले असतात. ते बघून सायलीला खूप मोठा धक्का बसतो. सायली म्हणते, बघा बघा नक्की कोण आहेत, यांच्या चेहऱ्यांवरचे मास्क काढा. तेव्हा मैनावतीच्या चेहऱ्यावरचा मास्क अर्जुन लगेच काढतो आणि अर्जुन जेव्हा मास्क काढतो तेव्हा मात्र मैनावतीचा चेहरा बघून सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. त्यावेळेला सगळेजण हादरलेले असतात. त्यावेळेला प्रियाचा चेहरा तर बघण्यासारखा झालेला असतो. प्रिया स्वतःशीच बोलते, काय बावळट माणसं आहे ती, घरातून दागिने घेऊन पळत होती, अक्कल कुठे आहे यांची, खरंच काय म्हणावं या लोकांना. तेवढ्यात मात्र सायली मोठ्याने ओरडते, तुमची एवढी हिंमत, तुम्ही पूर्णाजीच्या खोलीतून हे दागिने आणलेत? प्लीज अर्जुन सर लवकरात लवकर जा आणि पूर्णाजीला बघा, पूर्णाजी नक्की व्यवस्थित आहेत ना? ए मैनावती आणि ए सदाशिव, जर का माझ्या पूर्णाजीला काही झालं ना तर तुला आयुष्यातून उठवेन. तुला माहिती नाही ही सायली अर्जुन सुभेदार काय काय करू शकते ती. तेव्हा लगेच मैनावती बोलते, सायली सायली बाळा आम्हाला माफ कर. त्यावेळेला सायली बोलते, गप्प बस, यापुढे मला बाळा वगैरे म्हणायचं नाही या, तुमचा आणि माझा कसलाच संबंध नाही, कोण आहात तुम्ही, कोणीही लागत नाही आहात माझे. तेव्हा मात्र मैनावती बोलते, सायली बाळा तुला आता आमचा राग आलाय म्हणून तू असं बोलतेस, बाळा असं नको ना बोलूस, बाळा प्लीज आम्हाला समजून घे ना. तेव्हा सायली बोलते, हे बघा तुम्ही माझे व आई वडील नाही हे मला चांगलंच माहिती आहे आणि मला आता तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आहे. एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही, खोटारडे, आणि चोरी करता. त्यावेळेला मैनावती बोलते, नाही ग बाळा आम्ही चोरी नाही केली. तेव्हा मात्र सायली मैनावतीच्या सनसनीत कानाखाली मारते. तेवढ्यात अर्जुन पूर्णाजीला बघून आलेला असतो आणि त्यावेळेला मात्र अर्जुन मोठ्याने ओरडतो, पूर्णाजी.
तेव्हा मात्र सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर काय झालंय? आणि सगळेजण तिकडे धाव घेत असतात. त्याच वेळेला सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी प्लीज प्लीज या दोघांचा बंदोबस्त करा. आणि लगेच अश्विन अस्मिता त्या दोघांनाही फरफटत घरात घेऊन आलेले असतात. त्याच वेळेला लगेच अर्जुन अश्विनला हाक मारतो. तेव्हा अश्विन आणि सायली पूर्णाजीच्या बेडरूममध्ये गेलेले असतात, पण अस्मिता मात्र तिथेच उभी असते. त्यावेळेला प्रिया त्या मैनावतीच्या जवळ जाऊन बोलते, काय डोक्यावर पडला होतात काय? कुठे चोरी करायची कुठे नाही एवढी साधी अक्कल नाही का तुम्हाला? असं कसं काय तुम्ही वागू शकता? अरे जरा तरी विचार करून वागत जा ना. काय झालं शेवटी? त्यावेळेला लगेच मैनावती बोलते, गप्प बस तू, तुला काय करायचं आहे? आणि तसंही किती दिवस आम्ही इथे असं राहायचं होतं? एक ना एक दिवस आम्हाला पळून तर जायचंच होतं ना. आणि तसंही खूप काही आहे यांच्याकडे, काय झालं थोडंसं घेतलं तर? एवढा मोठा आकांडतांडव करायची गरजच नव्हती. इकडे पूर्णाजीला बेशुद्ध बघून सायली खूपच रडकुंडीला येते. सायली म्हणते, पूर्णाजी पूर्णाजी उठ ना. तेव्हा अश्विन तिला चेक करतो आणि म्हणतो, अर्जुन दादा घाबरायची गरज नाही, पूर्णाजी थोड्याच वेळात शुद्धीवर येईल. तिला झोपेचं औषध दिलेलं आहे त्यामुळे ती झोपली आहे. तेव्हा मात्र सायली अर्जुनला बोलते, आता मात्र मी या माणसांना सोडणार नाही. नाही ना या माणसांना यांची लायकी दाखवली तर नावाची सायली नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्हाला आता जे करायचं आहे ते करा, मी तुम्हाला अजिबात अडवणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, ही नाटकं आहेत ना सर्व बंद करा तुमची, कारण तुमच्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. बघितलंस का सायली, आज तुझ्या त्या खोट्या आई बापांमुळे काय झालं ते. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी ते माझे आई वडील नाही आहेत आणि मी आता हे सिद्ध करेनच. तर इकडे सायली तावातावात मैनावतीच्या समोर आलेली असते आणि ती मैनावतीला बोलते, लाज नाही वाटली तुम्हाला? ज्या बाईमुळे तुम्ही या घरात होता त्याच बाईला तुम्ही बेशुद्ध करून तिचीच संपत्ती पळवून नेण्याचा प्रयत्न केलात. कोणते आई वडील आपल्या लेकीच्याच घरी चोरी करतात? मला खरंच तुमची कमाल वाटते. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं. तेव्हा मात्र मैनावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मैनावती बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, हा विषयच मला ताणायचा नाहीये.
त्यावेळेला लगेच मैनावती बोलते, हे काय चाललंय सर्व? सायली अगं तू आमच्यावरती एवढे आरोप करतेस, पण जरा विचार कर. त्यावेळेला सायली बोलते, बस झाला, अरे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात अश्विन पूर्णाजीला खाली घेऊन आलेला असतो. त्याच वेळेला सायली मैनावतीच्या झिंजा उपटत तिला फरफटत पूर्णाजीच्या पायावर टाकते आणि म्हणते, नाक रगडून माफी माग. हिंमतच कशी झाली? मुळात मी तुमची मुलगी नाहीच, कारण माझे आई वडील कधीच चोरी करू शकत नाही. माझे आई वडील माझ्यासारखेच असणार, त्यांचेच तर गुण माझ्यात आहेत. तेव्हा मात्र लगेच मैनावती बोलते, सायली सायली बाळा असं काय करतेस? त्यावेळेला सायली बोलते, गप्प बसा, मुळात तुमचा आणि माझा कसलाच संबंध नाही आहे आणि उगाचच संबंध जोडण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, कारण तुमची ही चाल कधीच यशस्वी होणार नाही आणि मी कधीच ती चाल यशस्वी होऊ देणार नाही. तेव्हा मात्र मैनावतीला चांगलाच धक्का बसलेला असतो. सायली मात्र खूप चिडलेली असते, ती खूप आकांडतांडव करत असते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, खरं तर आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही खरोखर सायलीचे आई वडील आहात, पण जेव्हा तुम्ही चोरी करायला लागलात तेव्हा मात्र मनातून तुम्ही साप उतरलात आणि तेव्हाच मला कळून चुकलं की तुम्ही सायलीचे आई वडील असूच शकत नाही आणि कधीच असणार नाही. खरं सांगायचं तर कधी कधी मला मात्र आता एक गोष्ट कळून चुकली आहे, लवकरात लवकर तुमच्यासारख्या लोकांना घराबाहेर हाणलंच पाहिजे, त्याशिवाय नाही, तुमची लायकीच नाही आहे घरात राहायची. तेव्हा मैनावती आणि सदाशिव घाबरलेले असतात आणि ते बोलतात, माफ करा आम्हाला, माफ करा, पण प्लीज सायली बाळा असं तुझ्यापासून लांब करू नकोस. तेव्हा सायली बोलते, माझ्यापासून माझ्यापासून लांब करण्याचा प्रश्नच काय? मला एक गोष्ट कळून चुकले की तुम्ही माझे आई वडील नाही आहात आणि कधीच नसू शकता, त्यामुळे तुम्ही तुमचा बोजा बिस्तरा आवरा आणि इथून निघून जा. मी तुम्हाला एवढीच शिक्षा देऊ शकते, बाकी जर का तुम्ही इथून नाही गेलात तर मात्र मला तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात द्यावंच लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सदाशिव आणि मैनावतीला फरफटत सायलीने पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.